नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, पुन्हा भेटत आहोत आपण एका नवीन व्हिडिओमध्ये. ह्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत सिक्रेट पेपर पॅटर्न टिप्स असणार आहे. व्हिडिओ पूर्ण पहा. ज्या विद्यार्थ्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल, सबस्क्राईब करा. आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर अ, अगोदर आपण पाहूया पेपर पॅटर्न स्ट्रक्चर कसं असणार आहे. तर पहिला जो टॉपिक असणार आहे तो असणार आहे आपल्याला Introduction to micro economics and macro economics. तर ह्या टॉपिकमधले आपल्याला बोर्डाला सात गुणाच्या क्वेश्चन येणार आहे. सात गुण ह्या टॉपिकमधले क्वेश्चन येणार आहे आणि ऑप्शनासह दहा गुण आपल्याला ते प्रश्न पडणार आहेत त्याच्यात. दुसरा आहे तो म्हणजेच युटिलिटी ॲनालिसिस. ह्याच्यात सुद्धा हा दहा गुणाचे ऑप्शनासहित प्रश्न विचारण्यात येणार आहे आणि सात गुण आपल्याला त्याच्यातून आपल्याला भेटणार आहे. तिसरा टॉपिक आहे तिसरा अ डिमांड ॲनालिसिस. बारा गुण आहे त्या टॉपिकमध्ये आणि आपल्याला भेटणार आहे आठ गुण. तिसरा बी आहे इलॅस्टिसिटी ऑफ डिमांड. ह्याच्यात सुद्धा बारा गुण आणि आठ गुण आपल्याला प्रश्न सोडवल्यानंतर भेटणार आहे. सप्लाय ॲनालिसिस दहा गुण ऑप्शनसह आणि विदाऊट ऑप्शन सात. फॉर्म्स ऑफ मार्केट दहा गुण आणि विदाऊट ऑप्शन सात. इंडेक्स नंबर अकरा गुण with option, without option आठ मार्क्स. नॅशनल इन्कम बारा गुणाचा हा टॉपिक असणार आहे, विथ ऑप्शन, विदाऊट ऑप्शन आठ गुण असणार आहे. पब्लिक फायनान्स इन इंडिया बारा गुण असणार आहे विथ ऑप्शन आणि विदाऊट ऑप्शन आठ गुण. आणि money market and capital market in India तर अकरा गुण विथ ऑप्शन आणि विदाऊट ऑप्शन आठ मार्क्स. आणि फॉरेन ट्रेड ऑफ इंडिया सहा गुणाचा टॉपिक असणार आहे आणि total marks with without option चार गुण, म्हणजे टोटल ऐंशी गुणाचा आपला हा पेपर असणार आहे. तर अशा प्रकारे आपण पेपर पॅटर्न स्ट्रक्चर आपण पाहून घेतलेला आहे. तर ह्यानुसार आपल्याला स्टडी करायची आहे, कुठले टॉपिक आपल्याला ऑप्शनला सोडायचे आहे आणि कुठले टॉपिक आपल्याला क्लिअर करायचे आहेत. तर अशा प्रकारे पेपर स्ट्रक्चर होता. तर आता शंभर टक्के गुण कसे वाढवायचे, तर आपण पुढे सरकूया. हा पहिला टॉपिक आहे. पहिला टॉपिक आहे कुठला? Introduction to micro economics and macro economics. तर ह्या टॉपिकमध्ये किती प्रश्न आहेत? एकूण नऊ प्रश्न आहेत. एकूण नऊ प्रश्न आहेत. एक, दोन, तीन, चार असे नऊ टोटल प्रश्न आहेत. तर पर्टिक्युलरमध्ये आपल्याला क्वेश्चन दिलेले आहेत आणि इथे बोर्ड एक्झाम, बोर्डाला हा प्रश्न किती वेळा येऊन गेलाय अशा प्रकारे. तर आपल्याला आता पहा, पहिला प्रश्न आपण पाहूया की पहिला प्रश्न आहे Give a historical review of micro economics and macro economics. हा बोर्डाला प्रश्न विचारलेला नाही अजूनपर्यंत. तर आपण काय करू, जे प्रश्न आपल्याला बोर्डाला विचारण्यात आलेले आहे त्या प्रश्नाला आपण जास्तीत जास्त भर देऊ, म्हणजेच आपले जे गुण आहे ते शंभर टक्के वाढतील. तर उत्तर कसं लिहायचं ह्या टॉपिकवर आपण एक नवीन व्हिडिओ बनवणार आहोत, तयार करणार आहोत की आपल्याला कमी क्वेश्चनामध्ये जास्ती मार्क कसे आपण काढू शकतो. तर विद्यार्थ्यांनी व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. आता आपण पाहूया म्हणजेच युटिलिटी ॲनालिसिस, त्याच्यात इम्पॉर्टन्स क्वेश्चन कोणते आहेत. टोटल बारा क्वेश्चन आहेत. बोर्डाला येऊन गेलेले हे तीन, चार, पाच आणि सहा अशा प्रकारे सहा प्रश्न बोर्डाला वारंवार येऊन गेलेले आहेत. तर पुढे सरकूया आपण थर्ड टॉपिक. आपण यांचा स्क्रीनशॉट आपण पाडून घेऊ शकतो. थर्ड डिमांड ॲनालिसिस, एकूण अकरा क्वेश्चन आहे आणि त्याच्यातले क्वेश्चन आपल्याला कुठले करायचे आहे ते सुद्धा आपण सांगितलेलं आहे. बोर्डच्या नुसार वारंवार कुठले प्रश्न येऊन गेलेले आहेत त्यानुसार पुढच्या व्हिडिओत आपण पाहणार आहोत उत्तर कसं लिहायचं आणि I am P प्रश्न कसे लिहायचे ते सुद्धा आपण सांगणार आहोत. ह्यानंतर आपण जे काही आपले इको आहे, एस पी आहे आणि जे काही सब्जेक्ट आहे बारावीचे ते आपण ह्या प्रकारे आपण पूर्ण पाहून घेऊया. नंतर आपण दुसऱ्या व्हिडिओवर आपण भेट देऊया. तर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल सबस्क्राईब करा. पुढे सरकूया elasticity of demand. Elasticity, explain the type of elasticity of demand. ह्याच्या प्रकारे दोन वेळा प्रश्न येऊन गेलेला आहेत. पुढचा प्रश्न आहे explain the type of price elasticity of demand. तर हा प्रश्न खूप वेळा येऊन गेलेला आहे. हा हा किंवा हा con the explain the concept of price elasticity of demand and its type. तर हा सुद्धा प्रश्न येऊन गेलेला आहे बोर्डाला. हे जे महत्त्वाचे प्रश्न आहे ते आपल्याला करून ठेवायचे आहेत. पुढे सरकूया आपण पुढचा टॉपिक सप्लाय ॲनालिसिस. तर सप्लाय ॲनालिसिसमध्ये आपल्याला एकूण बारा प्रश्न आहेत. तर बारा प्रश्नापैकी ह्याच्यातले वारंवार बोर्डाला तीन प्रश्न आलेले आहेत. पहिला प्रश्न, तिसरा प्रश्न आणि पाचवा प्रश्न. त्या व्यतिरिक्त आपण पुढच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणारच आहोत कोणते प्रश्न महत्त्वाचे आहे, उत्तर कसं लिहायचं हे सुद्धा आपण पाहणार आहोत टॉपिक वाईज. आपला चॅनल सबस्क्राईब केला नसेल सबस्क्राईब करून घ्या.
पाचवा टॉपिक आहे फॉर्म्स ऑफ मार्केट. त्याच्यात एकूण अकरा प्रश्न आहेत. अकरा प्रश्नापैकी एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात प्रश्न हे वारंवार आलेले आहे. जास्तीत जास्त बोर्डाला आलेले प्रश्न आपण करू शकतो आणि आपण पुढे सरकूया. नॅशनल इन्कम, नॅशनल इन्कममधले फक्त आपण पाहू शकतो की एकूण एक मिनिट सोळा क्वेश्चन आहे, सोळा क्वेश्चन. तर जास्तीत जास्त विचारलेला प्रश्न फक्त अकरावा आणि बारावा आहे. बाकीचे आपण पुढच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत कोणते महत्त्वाचे प्रश्न असणार आहे. स्क्रीनशॉट पाडून घ्या, कोणते कोणते प्रश्न आपल्याला महत्त्वाचे असणार आहे. पुढे सरकूया आपण. आठवा topic public finance in India. तर आपण पेपर पॅटर्न आपण पाहून घेतलेले आहे, त्या हिशोबाने प्रश्न करा, म्हणजेच आपल्याला कमीत प्रश्न असणार आहेत. एका टॉपिकमध्ये समजा नऊ प्रश्न असेल तर त्या टॉपिकला किती मार्क्स आहे टॉपिकला विदाऊट ऑप्शन किंवा विथ ऑप्शन पकडा, तर त्या हिशोबाने ते प्रश्न करा, म्हणजेच येण्याचे चान्सेस जास्त होऊन जातात. ह्या टॉपिकमध्ये आपण पाहूया तेरावा प्रश्न विचारलेला आहे जास्ती करून. आणि पुढे सरकूया आपण. नववा topic money market and capital market in India. तर ह्याच्यात पंधरा प्रश्न आहे एकूण. तर हे प्रश्न जास्त वेळा विचारण्यात आलेले आहे. तर आपण पुढे सरकूया. शेवटचा दहावा टॉपिक आहे तो आपण पाहूया, फॉरेन ट्रेड ऑफ इंडिया. अकरा प्रश्न आहे. हा प्रश्न तुम्ही स्किप, हा टॉपिक तुम्ही स्किप करू शकता. ह्या प्रश्नाला फक्त आणि फक्त विदाऊट ऑप्शन चार गुण आहे आणि तो आपण स्किप करू शकतो. अकरा प्रश्न आहे टोटल. आणि आपण पुढच्या अजून व्हिडिओमध्ये आपण काय पाहणार आहोत तर डिस्टिंग्विश बिटवीन इम्पॉर्टन्स कुठले आहे ते सुद्धा आपण पाहणार आहोत. त्यासाठी आपला चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. तर अशा प्रकारे हे प्रश्न होते. पेपर पॅटर्न स्ट्रक्चर आपण पाहून घेतलेले आहे. कोणते प्रश्न महत्त्वाचे होते बोर्डाला येऊन गेलेले ते परीक्षा टिप्स आपण पाहून घेतलेले आहे. तर अशा प्रकारे हा व्हिडिओ होता. विद्यार्थ्यांना व्हिडिओ हा नक्कीच आवडला असेल. विद्यार्थ्यांनी व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब केला नसेल सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रांना शेअर करा. तर अशाच प्रकारची नोट्स आणि व्हिडिओ आपल्या चॅनलच्या माध्यमातून अपलोड होत राहील. तर आपण भेटूया पुन्हा नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.